माजी विद्यार्थ्यांनी आजी विद्यार्थ्यांना केले गणवेश दप्तर आणि वाह्यांचे वाटप उल्हासनगरच्या तक्षशिला महाविद्यालयात आज अनोख्या पद्धतीने कार्यक्रम आयोजन करण्यात आले होते शाळेच्या वर्ष दोन हजारच्या बॅटने अर्थात माजी विद्यार्थ्यांनी शाळेतील आजी विद्यार्थ्यांना त्यांच्या हस्ते गणवेश दप्तर व वाह्यांचे वाटप केले ज्या माजी विद्यार्थ्यांनी अशाच प्रकारे धम्मदानाचा किट्टा गिरवत शाळेत शिकत असलेल्या गरजू गरीब आई वडील नसलेल्या आजी आजोबांकडे शिकत असलेल्या विद्यार्थ्यांना विविध शालेय सामग्रीची मदत करून चांगले विद्यार्थी व नागरिक घडविण्यासाठी यथेच योगदान द्यावे असे आवाहन आपल्या भाषेतून आपल्या भाषणातून संस्थेचे खजिनदार आयुष्य व्ही वानखेडे यांनी केले यावेळी संस्थेचे संस्थाचालक सुबोध गोंडाने मुख्याध्यापक व माजी विद्यार्थ्यांनी अति उत्साहाने मनोगत व्यक्त केले त्याचप्रमाणे व्यावसायिक राजेंद्र केदारे यांनी त्यांच्यातर्फे एक हजार वह्यांचे वाटप केले कार्यक्रमात संचालक रितेश वानखेडे मुख्याध्यापक भारती देवरे सर माजी विद्यार्थी हर्षवर्धन बागुल लोकेश गजबिये वैशाली भांगरे शुभांगी मुनेश्वर व इतर वर्गमित्र खंडे सर शाळेतील शिक्षक पालक वर्ग व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते तर कार्यक्रमाचे का सूत्रसंचालन शाळेच्या परीवेक्षकानाल मॅडम यांनी केले प्रतिनिधी कृष्णा महाले उल्हासनगर सर्वांना जयवी आज आपल्या संस्थेत पहिलीच्या विद्यार्थ्यांना दोन हजारच्या दोन हजार बॅचच्या विद्यार्थ्यांकडून मोफत वया मोफत ड्रेस तसेच शिक्षक वर्गांकडून विद्यार्थ्यांना बॅगा याचं वाटप केलं आणि विशेष म्हणजे आपल्याकडे जे केदारे आहेत त्यांनी आपल्या स्वखर्चाने विद्यार्थ्यांसाठी वया म्हणून दान दिल्या त्या एक हजार वया त्यांनी दिल्या आहेत आणि आज विद्यार्थ्यांचा आनंद हा जगनाथ मावेनासा झाला आणि संस्थेच्या वतीने आमच्या माजी विद्यार्थ्यांचे खूप खूप आभार आणि या कार्यक्रमासाठी ज्यांनी मोलाचं सहकार्य केलं आमच्या मुख्याध्यापिका देवरे मॅडम आपटे सर कैरनार मॅडम तसेच आमच्या संस्थेचे सहकारी सुबोध गोंडाने रितेश वानखेडे आमचे नियमित कार्यरत असणारे सवाखंडे सर यांचं मोलाचं मार्गदर्शन किंवा हातभार या कामासाठी लागला आणि हे पुण्याचं काम या लोकांनी केलं त्याबद्दल संस्थेच्या वतीने सगळ्यांचे धन्यवाद जय माझा नमस्कार आज आपल्या तक्षशिला विद्यालयामध्ये आपले महामहिंद इंटरनॅशनल धम्मदूत सोसायटीच्या प्रणित तक्षशिला विद्यालय प्राथमिक मराठी विभाग या ठिकाणी आपल्या लहान विद्यार्थ्यांना पहिलीच्या विद्यार्थ्यांना वह्या गणवेश वाटपाचा कार्यक्रम झाला अतिशय छान सुंदर असा कार्यक्रम झालेला आहे आणि यात सगळ्यांचंच म खूपच मोलाचं सहकार्य होतं एक म्हणजे आपल्या संस्थेचे खजिनदार आपले आयुष्यमान वानखेडे साहेब टी वानखेडे साहेब यांनी सतत प्रयत्नशील राहून या कार्यक्रमासाठी खूप मार्गदर्शन केलेलं आहे हातभार लावलेला आहे या कार्यक्रमासाठी आपल्याला गणवेश दिलेले आहेत ते आपल्या दहावीची बॅच दोन हजार दहावीची बॅच या माझी विद्यार्थ्यांनी अतिशय उत्स्फूर्तपणे आपल्या विद्यार्थ्यांसाठी गणवेशांचं वितरण केलेलं आहे तसंच सर्व प्राथमिक विभागाच्या शिक्षकांनी मिळून विद्यार्थ्यांसाठी बॅगा आणलेल्या आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे आपले केदारे साहेब यांनी आपल्या विद्यार्थ्यांसाठी वह्यांचं वा वितरण केलेलं आहे आणि या सगळ्यांचे मी खूप खूप आभार मानते अतिशय असा सुंदर सगळ्यांच्याच सहकार्याने हा कार्यक्रम सुंदर झालेला आहे या कार्यक्रमासाठी विशेष कष्ट घेतले ते आपले सरांनी आणि खैरनार मॅडम यांनी त्यांनी सतत हा कार्यक्रम व्यवस्थित होईल सगळं अरेंज केलं सगळ्या गोष्टी आणण्यापासून त्यांनी हे कार्य काम केलेलं आहे त्यामुळे मी सगळ्यांचेच आभार मानते आणि सगळ्यांचेच कौतुकही करते अभिनंदन सगळ्यांचंच खूप खूप धन्यवाद